तुम्हा सर्वांना माझा आज नमस्कार. आज मी आपल्यासमोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो.
आज मी लोकमान्य टिळकांविषयी काही दोन शब्द सांगेल, ते तुम्ही शांती ऐकावे अशी माझी नम्र विनंती. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंह गर्जना गरजली, जनतेला नवी प्रेरणा लोकमान्य टिळकांनी दिली. लोकमान्य टिळकांचे खरे नाव केशव गंगाधर टिळक होते.
वेदनेची जळती मशाल होते. शापित बंदिवास देश होता, पण आग केसरीचा एक एक लेक होता, पण आग केसरीचा एक एक लेक होता. ज्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, ज्या सिंह गर्जनेने जागा समाज झाला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला, उदयास भारतात स्वातंत्र्य सूर्य आला. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्र मैत्रिणी. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील स्वातंत्र्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे नाव केशव असे होते, परंतु सर्वजण त्यांना लाडाने बाळ असे म्हणत. टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन रोजी महाराष्ट्रातील रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. लहानपणापासूनच अतिशय हुशार आणि तल्लख असलेल्या टिळकांचे गणित आणि संस्कृत हे आवडीचे विषय होते. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात या उक्तीप्रमाणे पासूनच राष्ट्रवादी आणि क्रांतिकारी क्षेत्रात भाग घेण्याची खूप आवड होती. वयाच्या सोळाव्या वर्षी टिळक मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाले आणि पुढे त्यांनी बी ए एल एल ची परीक्षा. इसवी सन अठराशे ऐंशी मध्ये त्यांनी गणेश गोपाळ आगरकर आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या मदतीने न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली आणि अठराशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी फर्ग्युसन कॉलेज सुरू केला. त्यांनी लोकजागृतीसाठी मराठा व केसरी ही वृत्तपत्रे सुरू केली. त्याचबरोबर गणेश उत्सव आणि शिवजयंती उत्सव सुरू केले. लोकांनी एकत्र यावे, त्यांच्यात राष्ट्रत्वाची भावना निर्माण व्हावी हा त्यामागील उद्देश होता. इसवी सन अठराशे शहाण्णव मध्ये महाराष्ट्रात फार मोठा दुष्काळ पडला, तेव्हा टिळकांनी लोकांना एकत्र होण्याचे आवाहन केले आणि त्यांच्या हक्कांबद्दल त्यांना जागृत केले. इंग्रज सरकारला त्यांच्या हक्कांची जाणीव करून दिली आणि अठराशे सत्त्याण्णव मध्ये पुण्यात आलेल्या प्लेगच्या साथीच्या काळात टिळकांची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. भारतीय समाजाचा नाश करण्यासाठी इंग्रजांनी केलेले अत्याचार पाहून टिळकांनी आपले संपूर्ण जीवन भारत आणि भारतीय जनतेला स्वातंत्र्य प्राप्त करून देण्यासाठी समर्पित केले.
टिळकांच्या सिंहगर्जनेने संपूर्ण इंग्रज सरकार हादरून जात असत. त्यांनी संपूर्ण स्वराज्य घेण्याचा निर्धार केला होता. त्यांच्या नेतृत्वाच्या अनोख्या शैलीमुळे त्यांना जनमानसात लोकप्रिय केले.
विचारक और त्यागी देशभक्त थे. उनका जन्म तेईस जुलाई अठारह सौ छप्पन को रत्नागिरी के चिखली गांव में हुआ था. उनके पिता का नाम गंगाधर पंत तथा माता का नाम पार्वतीबाई था. वे एक मेधावी छात्र थे. सन अठारह सौ इक्यासी में उन्होंने बी ए तथा की कानून परीक्षा उत्तीर्ण की. लोकप्रिय नेता होने के साथ ही साथ समाज सुधारक भी थे. लोगों ने उन्हें बड़े आदर से लोकमान्य उपाधि से सम्मानित किया गया था. सर्वप्रथम उन्होंने सर्वप्रथम पूर्ण स्वराज्य की मेघ रखी थी और नारा दिया, स्वराज्य मेरा जन्मसिद्ध अधिकार है और मैं इसे लेकर ही रहूंगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार माननीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित माझ्या सर्व मित्रमैत्रिणी, सर्वांना माझा नमस्कार. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी. आपण आज सर्वजण इथे लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त जमलेलो आहोत. तर मी तुम्हाला लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त दिले चार शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे अशा प्रसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे इंग्रजांना अतिशय आत्मविश्वासाने आणि धाडसाने सांगणारे व्यक्तिमत्व म्हणजे लोकमान्य टिळक. भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अदम्य सेनानी लोकमान्य टिळक यांचे पूर्ण नाव बाळ गंगाधर टिळक असे होते. त्यांचे जन्मनाव केशव असे होते, पण लोक त्यांना लाडाने बाळ म्हणत. पुढे जाऊन बाळ हेच नाव त्यांना पडले. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला. टिळकांच्या वडिलांचे नाव गंगाधर टिळक व आईचे नाव पार्वतीबाई असे होते.
प्रेरणा लोकमान्याने जनतेला दिली. स्वातंत्र्याची नवी प्रेरणा लोकमान्याने जनतेला दिली. नमस्कार, माझे नाव सिद्धी आहे. आज मी आपल्या समोर स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे थोर क्रांतिकारांचे असे थोर क्रांतिकारांचे लोकमान्य टिळक यांच्याविषयी मी काय दोन शब्द बोलणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. लोकमान्य टिळकांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्नागिरीतील चिखली या गावी झाला. त्यांचे पूर्ण नाव बाल गंगाधर टिळक असे होते. त्यांचे वडिलांचे नाव गंगाधर टिळक होते. त्यांच्या आईचे नाव पार्वतीबाई असे होते. लोकमान्य टिळक बालपणापासूनच खूप हुशार व अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. त्यांनी स्वरा समाज स्वराज्याबद्दल निर्माण करण्यासाठी मराठी व केसरी वृत्तपत्रे करण्याचे सुरू केले. असे असे या थोर क्रांतिकारकाचे माझे कोटी कोटी प्रणाम. धन्यवाद.
माझे नाव आराध्या निवृत्ती पाटील आहे. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, असे सिंहगर्जना करणारे, इंग्रजांचे हादरवून सोडणारे थोर लेख लोक म्हणजे लोकमान्य टिळक. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकावे.
ऐकावे. लोकमान्य टिळक यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्न रोजी रत्ना रत्नागिरी चिखली या गावी झाले. ते एकत्र येण्यासाठी गणेशोत्सव व शिवजयंती शिवजयंती सुरू केले. अशा माझ्या नेत्यास कोटी कोटी प्रणाम.
Name is Kinjal Uttam Shivkar. Respected principal, teachers and all my dear friends. Today I am going to tell you few words about Lokmanya Tilak. Lokmanya Tilak was Indian great freedom, freedom, freedom fighter. His full name was Bal Gangadhar Tilak. Gang- Bal Gangadhar Tilak. He born on twenty-three July eighteen fifty-six in Rat- Ratnagiri. His father's name was Gangadhar and his mother name was
क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. क्रांतीची मशाल पेटली, सिंहाची सिंहगर्जना गरजली. स्वातंत्र्याची प्रेरणा टिळकांनी जनतेला दिली, टिळकांनी जनतेला दिली. सर्वप्रथम तर मी सर्व शिक्षकांना माझे वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाची सुरुवात करतो. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच असे ठणकावून सांगणारे आमचे लोकमान्य टिळक. अरे आपण काय तो वाक्य, कसा तो वाक्य, काय म्हणाले, एक वाक्य एका वाक्याने कशी झाली ती जनता प्रेरित. आणि आम्हाला स्वतः वाक्य सांगले सांगले ना, स्वच्छ भारत आणि स्वच्छ अभियान आम्ही बघतो राज्यातून. अरे आपले साधारण माणसासारखे नाही रे. अरे आपण कोण? आपले लोकमान्य टिळक म्हणजे काय, आपण कोण? सामान्य रूप. आणि आम्ही हिरो आणि हिरोईन आमचे फोटो भिंतीवर लावतो. अरे लोकमान्य टिळकांचा लावा ना फोटो, कोण लावेल रे? अरे शंभर रुपयाला लोकमान्य टिळकांचा फोटो आणि आमचं तरी फोटो पाच हजारला सांगा ना, आम्ही पैसे देतो पाच हजार रुपये, पण आमच्या लोकमान्य टिळकांचा शंभर वाला फोटो आम्हाला लावतात ना. अरे आपण कोण रे? अरे आपण कोणीच नाही, सामान्य. आणि त्यांच्या समोर आलो ना तर मुंगलीवाले माणसं आपण. आणि ते काय, अरे आपलं लोकमान्य टिळकांचा फोटो लावा काय रे, लावा रे. अरे आपण लोकमान्य टिळकांची कधी धूळ पुसली का? अरे लोकमान्य टिळकांचे कधी हार घातला का? घालतो आम्ही मग जयंती येते, पुण्यतिथी येते तेव्हा रे. अरे घाला ना हार घाला, हाराला पैसे संपतात का? हाराला पैसे संपतात का? अरे हार तर घालू नका, का तर आपले पैसे संपतात, पण किमान तरी धूळ तरी पुसा रे. अरे लोकमान्य टिळक कोण, आपण कोण? अरे काय एकदा काय झालं, लोकमान्य टिळकांनी शेंगा खाल्या नव्हता, त्यांच्यावर राग आला. सर्व मुलांनी शेंगा खाल्ल्या पण आमच्या लोकमान्य टिळकांनी त्या शेंगेचा एक सुद्धा दाणा खाल्ला नाही आणि सर्व मुलांनी शेंगेची फुलं उडवून टाकली. नाव कोणावर आलं? लोकमान्य टिळकांवर. अरे लोकमान्य टिळक काय शिक्षकांना म्हणाले, मी शेंगा खाल्ल्या नाही, मी शेंगा उचलला नाही. हा वाक्य आणि हा वाक्य म्हणल्यावर आपल्याला आठवण येते आपल्या लोकमान्य टिळकांची. अरे येते ना आठवण लोकमान्य टिळकांची की नाही? अरे काय म्हणाले, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तुम्ही मिळवणारच. अरे असे म्हणाले आपले लोकमान्य टिळक. काय म्हणाले, मी तरुण आहे, मी तरुण झालो, मी म्हातारा झालो तरी पण माझ्या तोंडात येईल आणि मी जवळ जोपर्यंत मला मृत्यू येत नाही तोपर्यंत मृत्यू येणार नाही, तोपर्यंत मी स्वातंत्र्य मिळवून देणार नाही या भारताला. आणि म्हणाले वाक्य, स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे. अरे काय ठणकावून म्हणाले ब्रिटिश सरकारला, ब्रिटिश सरकारला काय म्हणाले, अरे सरकाराचं डोकं आहे का ठिकाणावर, असा अग्रलेख लिहिला आमच्या लोकमान्य टिळकांनी. आता जर असते ना तर लिहिला असता अग्रलेख. काय लिहिला असता अग्रलेख की सरकाराचं डोकं ठिकाणावर. आताचे सरकार पहा ना, आताचे सरकार कसे आहे, एकीकडे कमी करतात, एकीकडे जास्त करतात. अरे आताचे आमचे सरकार, अरे सरकारविरुद्ध अग्रलेख लिहिला असता आमच्या लोकमान्य टिळकांनी. दोन दोन शब्द.
क्रांतीची मशाल, स्वराज्याची ढाल म्हणजे लोकमान्य टिळक. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणी सर्वांना माझा नमस्कार. जेव्हा जेव्हा अन्याय व अत्याचार वाढत होतो, तेव्हा तेव्हा या पृथ्वीवर एक ना एक महामानव अवश्य जन्माला येतो. असाच एक
गर्जना करायला काळीज पण सिंहाचेच लागते, म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणी मान माझी सदैव झुकते. म्हणून तर लोकमान्य टिळक यांच्या चरणी मान माझी सदैव झुकते. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे उपस्थित असलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्र, आज एक ऑगस्ट आपण इथे लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच अशी सिंहगर्जना करून इंग्रज सत्तेला हात सासऱ्यांना म्हटले की थोडा वेळ हा पत्र आता शाळेत लिहिलं आहे, शाळेत शाळेतून परत आल्यावर तुम्ही त्यांच्याशी बोला. काहीच वेळात लोकमान्य टिळक शाळेतून परतले. बाबा टिळकांना म्हणाले, हे बघा तुमचे सासरे काय म्हणतात. तेव्हा सासरे म्हणाले, जावई बापू, मला तुम्हाला दिवाळी सणानिमित्त सोन्याची अंगठी भेट द्यायची आहे, त्यामुळे तुमच्या बोटाचे माप द्या. लोकमान्य टिळक त्याच काळी म्हणाले, मला सोन्याचांदीची मुळीच हौस नाही, त्याऐवजी मला पुस्तके द्या, त्यांचा मला अधिक उपयोग होईल, त्यामुळे त्यांनी पुस्तकेच पाठवा.
स्वतः जावई असे म्हटल्यावर त्यापुढे सासरे तरी काय म्हणणार? लोकमान्य टिळकांना पुस्तकांची एवढी ओढ लागली होती की त्यांनी सोनं चांदी न स्वीकारता पुस्तके स्वीकारली. लोकमान्य टिळक यांनी जनजागृतीसाठी केसरी व मराठा ही वृत्तपत्रे सुरू केली. त्यांनी जनता एकत्र यावी यासाठी सार्वजनिक गणेशोत्सव आणि शिवजयंती साजरा करण्याची सुरुवात केली. ते मंडईच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा महान ग्रंथ लिहिला. अशा या अशा या महान नेत्याने एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी अखेरचा श्वास घेतला. धन्यवाद.
टिळकांचे पूर्ण नाव केशव बाळ गंगाधर टिळक असे होते.
लोकमान्य टिळकांना लाडाने बाल असे म्हणत. लोकमान्य टिळकांनी मराठा व केसरी वृत्तपत्रे लिहिली. लोकमान्य टिळकांनी अठरा महिने तुरुंगवास भोगले. अशा थोर व्यक्तीला माझे कोटी कोटी प्रणाम.
त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. त्यांना अनेकदा तुरुंगवास भोगावा लागला. मंडलेच्या मंडलेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला. नेतृत्व ते जाळ होते ते लोकमान्य होते. नेतृत्व ते जाळ होते ते लोकमान्य होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. समृद्ध लेखणीची जळती मशाल होते. परकीय बंदिवास शापित देश होता. परकीय बंदिवास शापित देश होता, पण आप केसरी लोकमान्य टिळक तुमचे कार्य तसे खास आहे. लोकमान्य टिळक तुमचे कार्य तसे खास आहे. अशा नेत्याचे एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी निधन झाले. त्यामुळे त्यांना माझा कोटी कोटी प्रणाम. पदोपदी विसरून निखारे आपल्या छाती, होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी. होऊन या बेभान धावले भारत मातेसाठी. कधी न थांबले विश्रांतीसाठी पाहिले न मागे. कधी न थांबले विश्रांतीसाठी पाहिले न मागे. संघर्षातून मिळले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. संघर्षातून मिळले त्यांनी स्वातंत्र्याचे धागे. जय हिंद.
शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन, बहुजनांची आन, आमचे अण्णा भाऊ साठे, आमचे अण्णा भाऊ साठे. अरे कोणाला विचारायचा त्या विमल करणाऱ्या ऍक्टरांची नावं विचारायचा, लगेच सांगतील. पण आमच्या अण्णा भाऊ साठेंची कोणती नावं सांगणार का रे? अरे कसे काय सांगतील? अरे विचारायचा विमल करणाऱ्या ऍक्टरांची नावं काय म्हणतील त्या ऍक्टरांची नावं अशी, पण आमच्या लोकमान्य टिळकांचे आणि आमच्या अण्णाभाऊ साठेंचे कोण नावं म्हणणार का? अरे गोरगरिबांची आण आणि गोरगरिबांची आण आमचे लोकमान्य टिळक नाही रे, आमचे अण्णाभाऊ साठे. आमचे लोकमान्य टिळक आमचे स्वातंत्र्यवीर, तर आमचे अण्णाभाऊ साठे गोरगरिबांच्या दिल्या दुबळ्यांचा. अरे गोरगरिबांचं दुःख साहित्यात मांडलं, गोरगरिबांचं दुःख साहित्यात मांडलं आणि गोरगरिबांचं दुःख साहित्यात मांडलं आणि राज हक्क न्याय मिळवण्यासाठी राजकर्त्यास मांडले, राजकर्त्यास मांडले, राजकर्त्यास मांडले. अरे म्हणून तर आपल्याला आठवण येते का कधी?
चळवळीतून इंग्रजांना सळो की पळो करणारे लोकमान्य टिळक. साधी सुधी व्यक्ती नव्हती. मला नाव घ्यायला फक्त किती मिनिटं लागली? पाच मिनिटं लागली. पण त्यांचं कार्य उज्ज्वल होण्यासाठी, त्यांचं कार्य या देशामध्ये पसरण्यासाठी त्यांना किती अहोरात्र मेहनत करावी लागली, आपल्याला झटावं लागलं बाळा. आपण एखादी गोष्ट सहज सोडून जातो, परंतु त्यातून आपल्याला काही प्राप्त होत नाही. या लोकांनी, या नेत्यांनी स्वतः स्वतःसाठी काहीच केलं नाही, त्यांनी देशासाठी केलं. आज प्रत्येक मुलगा, प्रत्येक मुलगी, समाजातला प्रत्येक बांधव हा स्वतःसाठी करतो. कुठलीही गोष्ट करायला जा, माझा कसा फायदा होईल, मला कशा गोष्टी मिळतील, परंतु या स्वातंत्र्य सेनानींनी स्वतःच काही बघितलं नव्हतं. स्वतःच पनवेलला जा साफसफाई करायला. प्रत्येकाने आपल्या घरातून सुरुवात केली तर नक्कीच अगदी एका मिनिटाला आपला देश स्वतंत्र होईल. आपण करतोय काय?
अशा विचारांच्या लोकांच्या मध्ये जर आपण राहिलो, आपलं दुर्भाग्य, मी तर म्हणतो आपल्याला स्वातंत्र्य मिळाले हे भाग्य, परंतु अशा लोकांची साथ नाही मिळाली, असे लोक आपल्याला सानिध्यात मिळाले नाही, हे आपलं दुर्भाग्य आहे. विचार करा, भगतसिंग यांच्या सानिध्यात जर आपण असतो तर आपण काय करत असतो? देशाची आपल्याला अशी तळमळ वाटली असती. परंतु हे लोक भारत देशाला स्वातंत्र्य मिळून गेले, त्यांचे कार्य आता त्यांचं जे काही मागे राहिलेलं आहे ते आपल्याला पुढे करायचं आहे. नुसत्या जयंत्या पुण्यतिथ्या शाळेसाठी कार्यक्रमासाठी साजरा करू नका, तर त्या प्रत्येक व्यक्तीतले काहीतरी चांगले गुण घ्या. झालं लोकमान्य टिळकांविषयी. तसेच आपले लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. लोकशाहीर का म्हटलं गेले? का म्हटलं गेलं लोकशाही? अरे त्यांच्या लेखणीतून, त्यांच्या गाण्यातून, त्यांच्या विचारातून लोकांनी लोकांना त्यांनी संदेश दिला. बघा काय म्हणतात ते, आम्हाला चीड दास्यांची, जुलमी सत्तेची, परचक्राची, इतिहास साक्ष देते, करुणा आम्ही जबरदस्त. अन्यायाचा कडे लोट केला जी जी जी. लोकशाही. अरे लोकांना विचार त्यांनी आपल्या गाण्यातून लेखणीतून स्पष्ट केले. आपण काय विचार, आपली मस्ती, आपण न केलेला अभ्यास आज आपण मित्राला सांगतो. कधी आपण दुसऱ्या विद्यार्थ्याला सांगितलंय का अभ्यासाचं महत्व काय? नाही सांगत. आजकाल कुणी कोणाला चांगलं सांगत नाही बाळांनो, वाईट करा, वाईट करा, स्वार्थ बस. या लोकांचे विचार आपल्यामध्ये रुजवा. जास्त काही बोलत नाही, तुमचे दोन मिनिटं मी घेतली आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.